मित्र हो, आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिवस. हा दिवस म्हणजे कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिन. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करीत असताना त्यांच्या स्मरणार्थ मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतो. एक भाषा दिवस लेखकाच्या जन्मदिनादिवशी साजरा होतो, ही किती वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. त्यांचे मराठी भाषेला असलेले योगदान किती अलौकिक आहे हे यावरूनच लक्षात येते. त्यांचं साहित्य मराठी भाषेचं भूषण आहे. ज्ञानपीठ पुरस्कार करण्यास ज्ञानपीठ पुरस्कारासारख्या भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च सन्मानाने त्यांचा गौरव करण्यात आला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, असं सांगणारी त्यांची कणा ही कविता असेल किंवा काढ सखे गळ्यातले तुझे सखे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, असे म्हणणारा प्रियकर आहे. तर कोलंबसाच्या गर्वगीतातून अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत अन अशा किनारा, तुला पामर आला असा अथंग दर्याला ठणकावून सांगणारा आत्मविश्वास दिला आहे. नटसम्राट सारखे त्यांनी लिहिलेलं अजरामर नाटक आजही रसिकांना आणि नटांना भुरळ घालत आहे. म्हातारपणात म्हातारपणातले सारे धोके दाखवून सावध करत आहे. त्यांच्या साहित्याविषयी आपल्याला हे सगळं आणि आणखीन कितीतरी गोष्टी ठाऊक आहेत. नाशिक ही मुळातच साहित्यनगरी, पण ते खऱ्या अर्थाने कुसुमाग्रजांचं म्हणजे तात्यासाहेबांचं गाव ठरलं. आजही कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या रूपानं त्यांची स्मृती नाशिककरांनी प्रेमानं जपली. एखाद्या साहित्यिकाचं आपल्या गावाविषयी असलेलं प्रेम, हक्काचं नातं निर्माण होणं किती सुंदर आहे. कुसुमाग्रजांचं नाव एका ताऱ्याला देण्यात आलंय असंही म्हणतात, पण त्याही पेक्षा महत्त्वाचं कुसुमाग्रज स्वतः मराठी साहित्यातील एक अढळ ध्रुवतारा आहेत. पण आपल्याला त्यांच्याविषयी किती माहिती आहे? म्हणजे त्यांचं बालपण कसं होतं, त्यांनी आपलं नाव कुसुमाग्रज असं का निवडलं, किंवा त्यांना लेखकच व्हायचं होतं का, व्यक्ती म्हणून ते कसे होते, त्यांची साहित्यिक म्हणून ओळख कुणी घडवली? प्रेमकर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं असं प्रेम त्यांच्या कवितेनं शिकवलं. पण त्यांनी आपल्या आयुष्यात प्रेम कसं केलं, या आणि अशा अनेक गोष्टी, अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या भागात आपण जाणून घ्यायची आहेत. वि वा शिरवाडकर यांचं खरं नाव आपल्याला माहीत आहे का? खरं नाव म्हणजे पाळण्यातलं नाव, ते होतं गजानन. त्यांचं जन्म दाखल्यावर नोंदलेलं नाव होतं गजानन रंगनाथ शिरवाडकर. मग गजानन रंगनाथ शिरवाडकर विष्णू नाम विष्णू वामन शिरवाडकर कसा झाला? तर चुलत घराण्यातील नातेवाईक विष्णू शिरवाडकर यांचं अकाली मृत्यू झाला, अकाली निधन झालं. त्यांच्या पत्नीने पतीनंतर वारसा हवा म्हणून गजाननला तो साडेचार पाच वर्षाचा असताना दत्तक घेतला. नात्यातलं मूल अशा प्रकारे दत्तक घेण्याचा तेव्हा प्रघात होता. अशा प्रकारे गजानन रंगनाथ शिरवाडकर हे विष्णू वामन शिरवार शिरवाडकर झाले. शाळेत असताना तात्यासाहेब कसे होते? तर मध्यम होते असे म्हणूया, म्हणजे फार पुढे नाहीत आणि फार मागे नाहीत. पण दोन गोष्टी त्यांच्या भयंकर आवडीच्या, एक म्हणजे क्रिकेट आणि दुसरं म्हणजे अभिनय. ते बासरी छान वाजवत बरं का, आणि शीळ पण छान वाजवीत, अधूनमधून पेटी वाजवीत. संगीतावर त्यांचं फार प्रेम होतं. त्यांना फोटोग्राफीची पण आवड होती. आणि गंमत म्हणजे तात्यासाहेब दिसायला देखणे होतेच. त्यांचं स्वप्न होतं चित्रपटात काम करण्याचं. अगदी शांताराम बापू म्हणजे व्ही शांताराम यांच्याकडेही त्यांनी ऑडिशन दिली होती. मुंबईत त्यांनी अनेक स्टुडिओजमध्ये त्यांनी आज आपण म्हणतोय तसा स्ट्रगल करून पाहिला, पण नीतीच्या मनात काही वेगळं होतं. त्यांना नट होता आलं नाही, पण त्यांच्या लेखणीतून आप्पा बेलवलकरासारखा नटसम्राट घडला. रंगभूमीवर काम करणाऱ्या नटाचे मनोगत सांगणारी त्यांची एक कविता आहे. त्याने नट होण्यासाठी धडपड करताना जे अनुभवलं, जे स्वप्न पाहिले, त्यातून ही कविता घडली असावी. तो नट म्हणजे मी उभा आहे रंगमंचावर, एकटा समोरच्या प्रेक्षालयाप्रमाणेच संपूर्ण रिकामा. मी उच्चारलेले काही शब्द अजूनही प्रेक्षालयातील धूसर मंद प्रकाशित हवेवर पिंजारलेल्या कापसासारखे तरंगत आहेत. माझे काही आविर्भाव रिकाम्या खुर्च्यांच्या हातात बिलगून बसले आहेत. मी निर्माण केलेले हर्ष विमर्शाचे क्षण पावसाने फांद्यावर ठेवलेल्या थेंबासारखे भिंतीच्या कोरप कोपऱ्यावर थरथरत आहेत. अजूनही हा एक दिलासा, माझ्या रितेपणाला नाटक संपल्याची ती खंत आहेच. नाटक नव्हे, तीन तासाचे अर्करूप अस्तित्व संपले आहे. पण संपले आहेत ते फक्त इथे माझ्याजवळ. माझ्यातल्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन हजार प्रेक्षक घरी गेले आहेत. मी एक होतो तो अंशा अंशाने हजारोंच्या जीवनात कदाचित स्मरणातही वाटला गेलो आहे. नट जसा हजारोंच्या अभिनयातून हजारोंच्या स्मरणात वाटला जातो, तसे कुसुमाग्रज अभिनयातून त्यांच्या साहित्यातून आपल्या आजच्या आणि पुढच्या पिढीच्याही स्मरणातून वाटले गेले आहेत. आता त्यांनी कुसुमाग्रज हे नाव का घेतलं?
ते राम गणेश गडकरी अथवा गोविंदाग्रज यांना आपले गुरु मानत. त्यांच्या कविताचं नव्हे तर नाटकही तोंडपाठ. गोविंदाग्रज म्हणजे गोविंदाचा मोठा भाऊ. त्यांच्या आधी जन्मला म्हणून तो त्यांचा आग्रह. आता विष्णू जरी दत्तक गेला असला तरी वाढला आपल्या सख्या भावंडा समवेतच. त्याच्या पाठीवर एक भाव केशव आणि एक बहीण कुसुम. मग त्याने दोन नावे तयार केली, केशवाग्र आणि कुसुमाग्रज. त्याने तेव्हा नुकतेच मासिक कविता लिहून पाठवायला सुरुवात केली होती. तेव्हा आळीपाळीने कवितेखाली केशवाग्रज तर कधी कुसुमाग्रज असं नाव लिहित. त्यातल्या अनेक कविता साभार परतही आल्या, पण त्यांची पहिली कविता खेळायला खेळायला जाऊ चला छापून आली. त्याखाली नाव होतं कुसुमाग्रज. मग आपोआपच या नावावर शिक्कामोर्तब झाला आणि कुसुमाग्रज या कवीचा खऱ्या अर्थानं जन्म झाला तो विशाखा या काव्य काव्यसंग्रहाच्या निमित्ताने. तो कोणी छापला ठाऊक आहे? तीही एक विलक्षण कथा आहे. विशाखा छापला ज्येष्ठ साहित्यिक वि स खांडेकर यांनी. त्याविषयी स्वतः कुसुमाग्रज लिहितात, जीवनलहरी हा माझ्या कणिकांचा एक छोटासा संग्रह पदरमोड करून मी प्रसिद्ध केला होता. कविता होत होत्या, वेगवेगळ्या नियतकालिकातून प्रसिद्धीही मिळत होती, पण त्या काळात नव्या कवीचा काव्यसंग्रह प्रकाशित करण्याचा धोका कोण पत्करणार? त्यामुळे संग्रहाचा विचार ही माझ्या मनाला शिवत नव्हता. स्वप्नांची समाप्ती, पृथ्वीचे प्रेमगीत, गरजा जय जयकार, आगगाडी व जमीन अशा कविता ज्योत्स्ना मासिकातून प्रसिद्ध झाल्या. संपादक मंडळात वि स खांडेकर होते. ज्योत्स्नातून आणि अन्यत्र प्रसिद्ध झालेल्या आमच्या कविता खांडेकरांच्या वाचनात आल्या होत्या. ते स्वातंत्र्य चळवळीचे मंतरलेले दिवस होते, त्यामुळे त्या कवितावर त्यांचे विशेष प्रेम जडले. एक दिवस मला निरोप आला, खांडेकरांना तुमच्या कविता एकत्र वाचायला पाहिजे आहेत, त्यांना ताबडतोब कात्रणं पाठवा. मी जवळ सापडली ती कवितांची वही पाठवून स्वस्थ बसलो. नंतर खांडेकरांचे पत्र आले, आठवलेल्या कविता संग्रहासाठी कंपोजला दिले आहेत, त्या संग्रह छापायला पुरेशा नाहीत, आणखी कविता आणखी कात्रणे पाठवा व संग्रहाला नाव सुचवा. जवळ कवितांची कात्रणं होती कुठं, काय पाठवणार, कुठून पाठवणार? त्याच वेळेस महायुद्ध सुरू असल्याने कागद मिळेना. आता नव्या लेखकाचं पुस्तक काढणं अजूनच कठीण झालं. जुन्या लेखकांना त्यांच्या पुस्तकासाठी कागदाचा कोटा मंजूर होईल. खांडेकरांनी प्रकाश प्रकाशकाला सांगितलं, माझ्या गाजलेल्या पुस्तकाची नवी आवृत्ती काढू नका, हा कवी लोकांसमोर यायला हवा. माझा मंजूर झालेला कागदाचा कोटा या पुस्तकासाठी वापरा. आणि विशाखा जगासमोर आला. वि स खांडेकरांनी त्यांच्या कवित्वाची ताकद कवित्वाची ताकद अचूक ओळखली होती. पण मनाचा असा मोठेपणा एका कवीला पुढे आणण्यासाठी धडपड याविषयी काय बोलावं. जेव्हा वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, त्यांना कोणी विचारलं की तुमच्याऐवजी मराठीत अन्य कोणत्या साहित्यिकाला हा पुरस्कार मिळायला हवा होता, तेव्हा ते म्हणाले कुसुमाग्रज यांना मिळायला हवा होता, हवा आहे. आणि तेरा वर्षानंतर खरंच हा पुरस्कार कुसुमाग्रजांना मिळाला. त्यानंतर कुसुमाग्रजांनी प्रचंड लेखन केलं. जगासमोर त्यांच्या अनेक कविता समोर आल्या. कवितांना समाजामध्ये जागृती केली. स्वातंत्र्य काळामध्ये त्यांच्या कवितांनी नवचैतन्य निर्माण झाले. कुसुमाग्रजांचे मातृभाषेवर जीवापाड प्रेम होते. आता अभिजात दर्जाच्या रूपाने मराठीच्या डोक्यावर खरा मुकुट चढवला गेला असला तरी उपेक्षेच्या चिन्ह्या मात्र कायम आहेत. हिंदीचे अतिक्रमण व इंग्रजीचा पगडा आधी होताच. आता जग एक विशाल खेडे बनले आहे. स्थलांतर, प्रवास, विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती, व्यापार, उद्यम आणि अर्थकारण आदी रूपाने चायनीज, मँडरीन, स्पॅनिश आदी भाषांची अतिक्रमणे वाढली आहेत. असा भाषांचा संगम वाईटच असतो. त्याचे लाभही असतील पण धोकेही मोठे असतात. भाषा ही संस्कृतीची वाहक असते, म्हणून ती टिकलीच पाहिजे, वाढली पाहिजे आणि जोपासली पाहिजे. अठ्ठावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर सुद्धा म्हणाल्या. तर आता मुद्दा असा की कुणाला एका भाषेचे संवर्धन व्हावे म्हणून सरकार काही करू शकते का? काय करू शकते? भाषा ही लोकव्यवहाराच्या भरवशावर टिकाव धरून असते हे तर खरेच. माझ्या मते किमान दहावीपर्यंतचे शिक्षण मुलांनी आपापल्या मातृभाषेत घ्यावे अशी सक्तीची व्यवस्था सरकार नक्की करू शकते. पण इतर विषय असतात त्या इंग्रजी जरूर असायला हवी. त्या जागतिक भाषेचा अभ्यासही हवा. पण त्यासाठी अगदी प्राथमिक स्तरापासून ते शिक्षणाचे माध्यम असण्याची काही गरज नाही हे नक्की. शाळा महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमात आजकाल परदेशी भाषा निवडण्याची मुभा असते. त्याचबरोबरीनं आपल्याला देशातल्या अन्य भाषा शिकण्यात प्रोत्साहन का असू नये? मराठी भाषक मुलांनी कन्नड किंवा गुजराती शिकण्याला आणि उलटी काय हरकत आहे? तमिळ, तेलुगू, कन्नड या तर एकाच द्राविडी गटातल्या तीन भाषा, त्या परस्परांनी का शिकू नयेत? भाषावर प्रांत रचना झाली याचा अर्थ शेजारच्या प्रांतातल्या भाषेचा दुस्वास केला पाहिजे का? कोणतीही भाषा टिकून राहण्यासाठी, वर्धिष्णू होण्यासाठी त्या भाषेतल्या ज्ञानव्यवहाराइतकेच अर्थव्यवहाराचे वजन महत्त्वाचे असते, हे रोकडे सत्य होय. या दोन्ही निकषावर मराठीच्या मराठीच्या भवितव्याचा रस्ता हा कस पाहणारा, दमछाक करणारा चढाचा प्रवास असणार आहे, हेही ते हेही या ठिकाणी इथे नमूद केले आहे.
कुसुमाग्रजांच्या स्मृतींना पुन्हा एकदा अभिवादन करतो. धन्यवाद.